तुफान आणि शिवा येतोय या ठिकाणी. परफेक्ट नियोजन ज्यांच्याकडून आपण पाहत असतो तो मान्यदादा चाळके, नंदशेठ जाधव आणि चेतन दादा लटके. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा रोहितच्या हातामध्ये या नांगराची लुमडी, अर्थात अप्रतिम वाऱ्याच्या वेगाने धावणारा हा लांब टांग्या ड्रायव्हर आहे. बघूया आपलं कसं कशा पद्धतीने दाखवतो. शांत संयमी जोडी आहे. चाल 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 रोहित निर्वाळवाला, ज्याच्यावरती भरोसा दाखवला जातोय तुफान आणि शिवाच्या जोडीसाठी. आता परताना नंतर जबरदस्त वेग घ्यायला पाहिजे. आला बघा शिवाला, तुफानला घेऊन आला. नादच करायचा नाही, काय स्पीड लागलाय, जबरदस्त गती लागले, नादच नाही, जबरदस्त. गावठी गटामधून 18-56 ला अव्वल क्रमांक काढला तोच मुन्ना मला वाटतं पुन्हा एकदा या ठिकाणी बुलेट आणि सुंदरची जोडी हाकण्यासाठी सज्ज होतोय. स्वतः मालक चेतुदादा आवेरे आपण पाहतो या ठिकाणी आपल्या सुंदर अशा बैलाला, अर्थात बुलेटला नावाप्रमाणे तुफान बुलेट आहे, आज सुंदरच्या साथीनं पळणार आहे. सुट्टी झाली, चल जाऊ द्या म्हणलं, काय बुलेट पळतोय, नादच करायचा नाही, पण गावठी गटातला सुंदर त्याही पेक्षा भारी आहे. आला बघा बुलेट आला, बुलेट आला जबरदस्त, सुंदरच्या जोडीने पळतोय. वाढव गती वाढव, जबरदस्त गतिमान होताना आपण पाहतोय सुंदर आणि बुलेट.
19:42.
19:42. जोडी पळायला येते ती पुन्हा एकदा भैरी चंडिका प्रसन्न खांडोत्री. साखळ्याच्या जोडीला मोती आहे. आज हा मोती सर्वांच्या डोळ्यामध्ये निश्चितच एक वेगळं शांत बैल उभे राहिले. खांडोत्रीकरांचा साथ मिळतोय, साखळ्या पुढे जाऊ दे. आकाश दुधम नावाचा जाकी या जोडीला हाकण्यासाठी सज्ज होतोय. जठ्यारांचा साज येतोय या ठिकाणी पळण्यासाठी सज्ज होतोय. बघूया एक अप्रतिम जोडी पळते का. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, नादच करायचा ना आकाश दुधमचा. आकाश जाऊ दे, जाऊ दे, सरळ कर. आता मात्र परताना जोरात आला पाहिजे. आला बघा, आला आला, आकाश दुधम घेऊन आला. अप्रतिम पद्धतीने जोडी पळवतोय. नादच करायचा ना, शेवट गोड करण्यासाठी तयार आकाश दुधम.
20:59.
20:59.
पळते बघा, काय देखणी बैल आहेत. देवा गुरु जबरदस्त पळताना आपण पाहतोय. अप्रतिम पद्धतीची बैल आहेत. या ठिकाणी कडा घेतली पण निश्चितच वाऱ्याच्या वेगाने धावणारी बैल. आता मात्र जोरदार येऊ दे. वा वा वा, काय सुंदर बैल पळवतोय देवा गुरु. अप्रतिम पद्धतीचे बैल.
20-04.
रायफल पुष्पाच्या जोडीला लावलाय. बघूया आज या स्पर्धेमध्ये नांदगावकरांचा साज म्हणजे आदरणीय विनयदादा आबा भिंगारडेंचा साज. ए पुष्पा, सुरेश बुवडच्या के सुरेशा जाऊ दे, रायफलला घे. जोरात पळाव, जोरात पळाव. चल चल चल, चल, पुढे होते, पुढे होते, पुढे होते. चल आता वळवल्यानंतर जोरात येते. घे रायफलला आतमध्ये. आला बघा, ए रायफल जबरदस्त पळताना पाहतोय आपण. पुष्पाचा वेग वाढायला पाहिजे. नादच करायचा ना, जबरदस्त जोडी पळताना पाहतोय पण बघूया.
23.
ज्या गड्यानं 4.5-5 लाखाचा बक्षीस, जबरदस्त चालाकी दाखवणाऱ्या गाड्या, पण आज रफ्तारच्या जोडीनं जबरदस्त पळताना आपण पाहतोय. देवागुरु पावले उचलायला पाहिजे, जबरदस्त पळायला पाहिजे. गाड्या जबरदस्त पळतोय. आता येऊ दे बघा गाणी आणि रफ्तारची जोडी कशी पळते बघा. नादच खुळा, जबरदस्त जाऊ दे. चल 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 चल, चल. अंतिम टप्प्याकडे जोडी येते. अतिशय सुंदर जोडी येते. जाकी येतोय आज रायाच्या जोडीला आतल्या बाजूने पळायला सरपंच. चल, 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 कुठं निघाला, कुठं निघतोय बघा. सरपंचाला घेऊन राया पळतोय. अंकित ओकटे चिखलीकरांचा साथ पळतोय. जोडी बाद आहे. कुमार भिंगारडे म्हणजे आमच्या शेजारच्या गावचे आबा भिंगारडे यांची जोडी येते. आपण पाहतो या ठिकाणी अमोल दादा, त्याचप्रमाणे या ठिकाणी शुभम ठोंबरे स्वतः. ए हिरे! चल, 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 जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. स्पीड वाढव. आतला स्पीड घ्यायला तयार नाही. जाऊ दे जोरात. पहिल्या पल्ल्यात खूप संत गतीनं, धीम्या गतीनं जाणारी जोडी आहे. वेळ खूप वाया गेला. पहिलं परतान परतायला साधारणतः 14-15 सेकंद गेले. खूप वेळ होतोय. आटा बिटा करतोय, शेवटच्या क्षणापर्यंत कसरत करतोय तो हा नांगरी, पण बैल जायला तयार नाहीये.
33.
नाद करायचा नाही का? प्रतिम पळणारी जोडी आहे. प्रेम पवार ब्रुंबाडकरांचा घरचा साज पळायला येतोय हिरे आणि बावऱ्या. बघूया ही जोडी या स्पर्धेमध्ये काय कमाल करते. चांगली बैलांची राखण, चांगली बैलांची ठेवण आपण पाहतोय प्रेम पवारांची.
ए हिरा, चल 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 चल, बावऱ्याला घे. कसा हिरा पडतोय बघा. लागला एकदा हिरा आहे ब्रह्मांडवाल्याचा प्रेम पवार. या शेतकरी बांधवाचं कौतुक आहे. आता मात्र स्पीड वाढायला पाहिजे, जबरदस्त ताकद नाही यायला पाहिजे थोडी. चल चल चल, आकाश पावलं वाढव. आला बघा हिरा बावरा आला. प्रेम पवारांचा घरचा साज पडतोय. हिरा आणि बावऱ्याची जोडी शेवटच्या क्षणाला थोडीशी गती कमी.
2363.
2363. आराध्य रुपेश गोताड सरन. आराध्याच्या नावानं ही जोडी धावतीये. निश्चितच उत्तम दर्जाची जोडी आहे. जोडी सजवलेली आहे, धजवलेली आहे आणि मला वाटतं या जोडीचा जोडी पळतीये.
चांगल्या चांगल्या जोड्या तेव्हा आवाज करतील. हा? असं नाही रे, ते आवाजावर पण असतं ना. तू पुण्यात जा, पुण्यात.
येऊ दे जोरात.
ते कुणी चांगली बुलेट बिलेटची जोडी होती बघ.
जोडी क्रमांक 12 शांताराम मामा देवा ड्रायव्हर निघाला वजीर बघा. जबरदस्त जोडी पळताना पाहतोय आपण. निश्चितच ज्याचं कौशल्य अप्रतिम असं असा देवा ड्रायव्हर. आता मात्र जोडी वळवायला पाहिजे. खूप वेळ गेला. चल देवा, येऊ दे आतमध्ये. ये वजीरला, बावऱ्याला पळव. चल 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 चल, स्पीड वाढव, स्पीड वाढव, स्पीड वाढव.
थांबला ना तिथे.
वेळ खूप होतोय.
2573.
पण आई जुगाई देवी प्रसन्न कळंबुशी.